मुद्दाम सांगतो, मी जाहीर केलं होतं मी खासदारकीचा उमेदवार आहे, पण म्हणलं मला कधी 50 कोटी दिले तरी. एक गोष्ट आणखी आवर्जून सांगतो, मधल्या काळात मी घोषणा केली होती की मी खासदारकीचा उमेदवार आहे. अनेकांना माहित नाही काय होतं, पण आज मुद्दाम सांगतो, मी जाहीर केलं होतं मी खासदारकीचा उमेदवार आहे, पण म्हणलं मला कधी 50 कोटी दिले तरी मी खासदारकी लढणार नाही. हे कशा करता होतं? बरसाती शिदोड आले होते. बरसाती शिदोड प्रत्येक जण त्या छत्र असतात, त्या छत्र आल्यात, मला खासदार व्हायचं, मला खासदार व्हायचं, याला खासदार व्हायचं. म्हणलं तुम्हाला व्हायचं तर मलाही व्हायचं. आणि काही सर्वे झाला, त्या सर्वेमध्ये सांगितलं की खासदार पदाला जेव्हा निवडून येत नाही, मग ही जागा शिवसेनेला देऊ नका आणि ती जागा शिवसेनेला देऊ नका म्हणून ते माझं स्टेटमेंट होतं. आणि मग माझ्या त्या स्टेटमेंटचा फायदा संपूर्ण महाराष्ट्रात झाला. आमच्या जेवढ्या जागा मागायला सुरुवात केली होती त्यांना मला जागा द्यायची गरज नाही. आणि ते म्हणून आज महाराष्ट्रामध्ये जे काही सगळं चाललं होतं की आपल्या जागा घ्यायच्या, आपल्या सगळ्याच्या सगळ्या जागा आता ह्या आपल्या शिवसेना त्या ठिकाणी मिळणार.